तर बघू शकता सकाळचं वातावरण खूप छान झालेलं आहे. तर आलेले आहे बाहेर वातावरणाचा एन्जॉय घ्यायला आणि अगोदर मी चिमण्यांना तांदूळ टाकते, त्यांची चिवचिव सुरूच आहे. आणि हो, मॉर्निंगची सगळी कामं माझी वेळेत आवरलेली आहेत, आंघोळ झालेली आहे आणि सगळ्यांचं आवरून पण दिलेले आहे, चहा पाणी सगळेजण जिकडल्या तिकडे गेलेले आहेत. आणि दिनेशची तब्येत तरी ठीक नाही आहे, त्यामुळे तो झोपलेला आहे, आणखीन उठलेला नाही आहे. आणि आज सकाळी सकाळीच कपडे मी मशीनला लावलेले आहेत आणि इकडं मॉर्निंगला मी घेत आहे पाणी, म्हणजे कधी हळदीचं पाणी घेते, कधी फक्त कोमट पाणी घेते, कधी आवळा ज्यूस टाकून घेत असते. पण आज हे जे तांब्याचा हंडा आहे ना, यामध्ये फिल्टरचं पाणी भरून मी बाहेरच ठेवलेलं आहे, तेच पाणी प्यायला घेतलेलं. निवांत बसून 5 मिनिट मी पाणी पित आहे. मग त्यानंतर जे आहे ना, तर पुढची धावपळ सुरू होणार आहे. तर कपडे मी इतक्या मॉर्निंगला का घातलेले आहेत मशीनला, कारण बाबा काल म्हणजे हे तुळजापूरला गेले होते आणि काल आलेले आहेत इव्हनिंगला. पाऊस इतका होता तिकडे की सगळे कपडे भिजलेले आहेत त्यांचे, म्हणजे धुलेलेच कपडे आहेत ते, एक वेळाही घातलेले नाही ते कपडे, नेले आणि परत भिजवून घेऊनच आलेले आहेत. तर ते सगळे कपडे मी मशीनला लावलेत, कारण आता तसंच वाळू घालण्यापेक्षा म्हणलं मशीनला लावावं आणि मग ते वाळवून घडी घालून ठेवायची, म्हणून मी मॉर्निंगलाच लावलेले आहेत. आणि आज वातावरण ठीक आहे, ऊन पण चांगलं आहे, म्हणजे कपडे सगळे व्यवस्थित वाळले जातील. तर ही थोडीफार कामं मी आवरली. तर आता मी किचनमध्ये आलेले आहे आणि आता करूया स्वयंपाकाला सुरुवात. तर डबे मी इथं जे पिठाचे डबे होते ते काढलेले आहेत आणि छोटे छोटे कलरफुल डबे मी तिथं ठेवलेले आहेत. छान वाटत आहे, थोडासा बदलाव केला किचनमध्ये, छान वाटतं. तर इथं वरच्या साईडला मी कढई जे ही पॅन वगैरे आहे ते वरी जे रॅक आहे ना, रॅकच्या वरचा कप्पा तिथं मी ठेवलेला आहे. तर पॅन घेतलेला आहे आणि अगोदर मी रवा भाजायला ठेवलेला आहे. म्हणजे दिनेश काहीच खात नाही, भात तरी अजिबात नगं म्हणत आहे. मला वाटतं दृष्ट वगैरे लागलेले आहे, भात तर खातच नाही, त्याचं फेवरेट आहे वरण भात, पण खात नाही आहे. तर म्हणलं थोडासा उपमा बनवून देऊ. आणि जोगव्यासाठी येत आहेत, तर बाहेर मी <laughs> जोगव्याचे म्हणजे तांदूळ आणि ज्वारी मिक्स करून बाहेर नेऊन ठेवलेलं आहे. म्हणजे कसं आहे, आतमध्ये मला लवकर आवाज येत नाही, तर बाहेर ठेवलं तरी घेऊन जातात, म्हणून तिथे ठेवलेलं आहे नेऊन मी. आणि तेलाचा डब्बा घेऊन आलेले, तेल संपलं आहे डब्यातलं आणि कॅन पण आता रिकामं झालेलं आहे. तर असलेलं सगळंच तेल मी काढलेलं आहे आणि थोडंफार राहिलं ते पूर्ण निघत नाही, तर मी होल केलेलं आहे डब्याला आणि पूर्णपणे तेल मी वितळून काढलेलं आहे. रवाही भाजलेला आहे, तिकडे माझं लक्ष आहे. आणि हे दूधही गरम झालेलं आहे, तेही काढून पातेलं रिकामं करून घेते. आणि हे जे आता रिकामं झालेला डबा आहे तेलाचा ते मी बाहेर नेऊन ठेवलेलं आहे, तोपर्यंत दूधही आलेलं आहे. तर आता दूधही गरम करते, स्वयंपाकही करून घेते. अगोदर मी दिनेशला उपमा बनवून देते आणि बाबांचंही लवकरच आवडतं, म्हणजे बाबा तुळजापूरला गेले होते 4-8 दिवस, त्यामुळे ना स्वयंपाक मी निवांतच बनवत होते, <laughs> कारण मॉर्निंगला एक वेळचं सगळ्यांचं खाणंपिणं झालं की मी नंतर निवांतच राहायचं आणि कधी दुपारीच मी भाकरी बनवायची. पण आता बाबा काय सकाळी लवकर जेवण करतात आणि पूर्ण स्वयंपाक लागतो, तर बाबाच्या निमित्तानं मी किचनपासून खूप लवकर फ्री होते.
तर इकडं मी चिंच पाण्यात टाकून ठेवलेले आहे आणि एक उकळी काढून घेणार आहे. म्हणजे संगसंग इकडे स्वयंपाकाची तयारी होत आहे आणि दोन दोडके लागले होते, तूप दोडके, ते मी घेऊन आलेले आहे आणि यामध्ये कांदे, टमॅटो, हिरवी मिरची सगळं टाकून मी भाजी बनवणार आहे. मिक्स भाजी, वरण बनणार, उपमा बनणार. परत म्हणजे आपल्या इथं स्वयंपाक एकदम साधा सिंपल असतो, <laughs> जास्त त्यामध्ये काही तळी वाळीव किंवा नवीन नवीन पदार्थ नसतात, कारण सगळ्यांना असं साधं सिंपल जेवण आवडतं. तर इकडं कांदे घेतलेत मी 4-5 आणि साल काढून मी कांदे धुवून घेत आहे. टमॅटो घेतले 3-4 आणि इकडे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे मिक्स भाजी बनणार आहे. आणि रात्रीचा भात राहिलेला आहे थोडासा, उरलेला भात मी गरम करणार आहे, त्यासाठी मी कांदे जास्त घेतलेले आहेत. दूध गरम झालेले आहे, आता एक वेळा चहा बनवून घेते आणि त्यानंतर जे आहे ना पुढची तयारीला सुरुवात करूया. संगसंग इकडे मी कांदेही चिरून घेत आहे. आज वातावरण ठीक आहे, तर आज मला जायचं आहे अंबाबाईच्या मंदिरात, परत शनिदेवालाही. मी शनिवारी गेले नाही यावेळेस, कारण त्या दिवशी जोरदार पाऊस होता. जाण्यासाठी सगळीच तयारी मी केलेली होती, पण जायच्या समोरच इतका जोरदार पाऊस आला, मग नंतर मी गेलेली नाही आहे. तर एक मनात असतं ना की आपण गेलं नाही गेलं नाही, मला सतत तेच विचार येते की मी शनिवारी गेलं नाही. दर शनिवारी जायचं होतं मला, पण या शनिवारी पावसामुळे मी गेलेली नव्हते. तर तेव्हापासनं मनच लागेना माझं. तर म्हणलं आज वातावरण पण ठीक आहे आणि किचनची कामं लवकरच आवरून मी निघणार आहे. अंबाबाईच्या मंदिरातही जाणार आहे आणि शनिदेवाच्या मंदिरातही मी दीपत लावून येणार आहे. तर इकडं चहा बनलेला आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम चहा घ्यायला. तर चहा बनवून तर ठेवला, पण पिणं काही झालं नाही मला. चहा पूर्णपणे गार होतो तेव्हा कुठं पिते, कारण मॉर्निंगला घाई गडबड असतेच असते. तर इकडं कांदे मी सगळे चिरून घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे जितक्या फोडण्या बनतील त्या हिशोबाने मी सगळे इकडं चिरून घेतले, सगळी तयारी करून घेतली. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि टमॅटोही मी सगळे चिरून घेत आहे. म्हणजे यामध्ये उपमाही बनणार आहे, मिक्स भाजी, परत भातही गरम करायचा आहे मला. त्या हिशोबाने इकडे सगळेच टमॅटो मी चिरून घेतलेले आहेत. पण एक टमॅटो यामधला खराब निघालेला आहे, म्हणजे वरून दिसायला खूप छान आहे, पण जसं मी चिरलं तसं ते खराब निघालेलं आहे. तर पूर्णच टमॅटो मी टाकून दिलेला आहे आणि चहा घेतलेला आहे. आता इकडं अगोदर मी उपमा बनवून घेते आणि त्यानंतर भाजीची तयारी मी करून घेतलेली आहे. फक्त भाजीला मला तडका द्यायचा आहे. परत इकडं वरणाची पूर्ण तयारी झालेली आहे. तर इकडं कढईमध्ये 2 चमचे तेल, जिरं, मोहरी, परत थोडासा कांदा यामधला टाकलेला आहे आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. परतून घेऊया. म्हणजे जास्त तिखट बनवलं तरी पण दिनेश खात नाही, म्हणजे उलटी केल्यामुळे आता त्रास खूप होत आहे, खूप लवकर ते तिखट लागत आहे, म्हणून बिलकुल थोडीशी मी मिरची घातलेली आहे यामध्ये आणि परतून घेतलेला आहे. आणि संगसंग इकडे मी दोडके पण चिरून घेत आहे. म्हणजे तूप दोडके आहे, त्याची भाजी खूप छान चविष्ट बनते आणि वेगळं पाणी घालण्याची गरज नाही, याचं अंगचंच पाणी सुटतं, खूप छान लागते भाजी टेस्टी. तर इकडं <laughs> दोडके चिरत चिरत इकडं फोडणी मी बघत आहे. तर कांदा परतून घेतल्यानंतर मी थोडासा टमॅटो टाकलेला आहे यामधला आणि हळदी पावडर, धना पावडर टाकले, फक्त थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. आणि उपम्यामध्ये ना हळदी पावडर टाकत नाही, त्यासोबत चटणी बनवली जाते, खूप छान बनते तसं पण. पण मी इकडं फक्त उपमा बनवते, चटणी वगैरे बनवत नाही, त्यामुळे थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे, पाणी टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि झाकून ठेवलेलं आहे. पाण्याला एक उकळीचा वेट करूया, तोपर्यंत इकडे सगळेच दोडके मी चिरून घेतलेले आहेत आणि इकडं पाण्याला आता या उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये पूर्णपणे मी रवा टाकलेला आहे, छान मिक्स करून घेतलं आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवते, म्हणजे एकदम मस्त असा उपमा बनून तयार होईल. आणि दिनेशला अगोदर मी उपमा खायला देते आणि टॅबलेट देते, म्हणजे तिकडेही माझं लक्ष आहे. आता तो त्याची तब्येत ठीक नाही ना, त्यामुळे मन लागेना कुठल्याही कामामध्ये. सगळे घरामध्ये छान असले ना छान वाटतं, कामात मन लागतं. नाहीतर काय होतं, अर्धं लक्ष तिकडं अर्धं लक्ष इकडं, असंच झालेलं आहे 2 दिवस. काल तर दिनेश अजिबात उठलेला नाही आहे, दिवसभर झोपून आणि जेवण तरी अजिबात केलेला नाही. आज आता बघूया, काल दवाखान्यात नेलं होतं पण काही फरक पडलेला नाही. आज परत मी म्हटलं दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जावा. आणि खरं सांगते, इथं जर विलाज होत नसला तर मी उद्या दिनेशला उदगीरला घेऊन जाणार आहे, कारण इथं काहीच फरक पडत नाही आहे. आणि दिनेश पप्पा काही दिवसापूर्वी खूपच तब्येत बिघडलेली होती यांची पण, तर 3 वेळा इथं दवाखान्यात दाखवला मी, काहीच फरक पडलेला नाही आहे त्यांना. उदगीरला जाऊन आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच ते ठीक झालेले होते, म्हणजे तब्येत ठीक झालेली होती त्यांची. तर इथं दररोज दवाखान्याला फिऱ्या घालण्यापेक्षा उदगीरलाच गेलेलं बरं. तर आता इकडे मी करत आहे भाजीची तयारी, म्हणजे भात गरम करते अगोदर. तर इकडं कढई घेतलेली आहे, 2 चमचे तेल, मोहरी, जिरा आणि खूप सारा कांदा टाकलेला आहे मी, मिरची टाकलेली आहे आणि थोडीशी सुकी मसाले म्हणजे हळदी पावडर, धना पावडर आणि बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडासा मसाला. नंतर टमॅटो टाकला आणि यामध्ये मी खडे मसाले टाकलेले, जसं की तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा, त्याचा फ्लेवर या भातामध्ये छान येतो. तर फोडणी तयार झालेली आहे. नंतर मी हे जे भात आहे छान मोकळा करून घेतला आणि टाकून मी परतून घेतलेला आहे. आणि हे भात खूप आवडतो, जसं आपण खिचडी वगैरे बनवतो ना त्यापेक्षा हे भात खूप आवडतो सगळ्यांना. छान मी मिक्स करून घेत आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ वाफ लावून घेऊया, एक वाफ काढून घेऊया. एकदम छान भात बनून तयार होतो. तर तिकडच्या बर्नरवर ठेवलेला आहे आणि इकडे मी पॅन ठेवलेला आहे, म्हणजे संग संग पूर्ण किचनची कामं आवरते. आणखीन मला देवाची पूजाही करायची आहे, अंबाबाईची पूजा आरती करायची आहे, परत आज बाहेर जायचं आहे. तर थोडंसं लवकरच मी घरची कामं आवरून घेणार आहे, कारण घरी कामं ठेवून मी बाहेर गेले तर आल्यानंतर करायचं अजिबात माझं मन होत नाही. तर इकडे बनत आहे मिक्स भाजी, त्यासाठी कढई म्हणजे पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेले, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि इकडे भातावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकून ठेवूया. तर हे बनलेलं आहे भात. आता तेलही गरम झालेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. आता लसूण टाकून घेऊया आणि संग संग हे जे मिरची कांदा चिरून ठेवलेला आहे मी ते पण टाकलेलं आहे आणि परतून घेऊया. थोडासा कांदा मी इकडं वरणासाठी ठेवलेला आहे, म्हणजे जीही फोडण्या बनतील त्या हिशोबाने मी इकडे तयारी केलेली आहे. तर इकडं कांदा हिरवी मिरची मी परतून घेतलेली आहे, एकदम गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं नाही, हलकासा कच्चेपणा गेल्यानंतर मी दोडक्याच्या फोडी टाकल्या, परतून घेतलेला आहे, म्हणजे छान सॉफ्ट होईपर्यंत फोडणीमध्ये मी परतून घेतलेला आहे. आता टोमॅटो टाकले, परतून घेऊया आणि टाकूया सुके मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर आणि लाल मिरची पावडर टाकले, चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला आणि परतून झाकून ठेवलेला आहे, म्हणजे पाणी वगैरे टाकण्याची काही गरज नाही. खूप छान टेस्टी भाजी म्हणून तयार होते आणि झाकून ठेवलेली कमी गॅसवरती. तर किचनची मेन कामं झालेली आहेत. मेन काय असतं, भाजी वगैरे हेच असतं, भाजी वरण हे सगळं बनलं की मग चपाती किंवा भाकरी बनवायला जास्त वेळ लागणार नाही, कारण तिथं जास्त विचार करण्याची गरज नाही आहे. तर इकडे संग संग मी वरणाला पण तडका दिलेला आहे. तर झालेलं आहे सगळं, जे विचार करण्याचं आहे ते अगोदर मी केलेलं आहे. आता त्यानंतर जे आहे ना विचार करण्याची काही गरज नाही, फक्त करायचं आहे आपल्याला. आणि इकडं कपडे धुवून झालेले आहेत, तर थोडीफार किचनची कामावरून आता बाहेर आलेले आहे आणि टायमिंग बघू शकता तुम्ही, मॉर्निंगचे 8:30 वाजलेले आहेत. तर कपडे सगळे धुवून झाले, तर फक्त बाबांचेच कपडे मी मशीनला लावलेले होते आणि दिनेश काल लेट आंघोळ केलेला होता, तब्येतीमुळे लवकर आंघोळ केला नाही तो, ते पण कपडे राहिलेले होते, तेही मी या कपड्यासोबत लावलेले आहेत. तर सगळे कपडे धुवून झालेले आहेत. आणखीन आता बाकीच्यांची आणखीन आंघोळ झालेली म्हणजे दिनेशची झालेली नाही, बाबांची झालेली नाही, तर सगळ्यांचे कपडे आणखीन एक वेळा मी मशीनला लावणार आहे. तर इकडे मी हाताला ग्लव्स घालून घेतले. तुम्ही जर ग्लव्स का घातले, माझ्या हातांना खूप खराब होत आहेत, पितांबरीमुळे कशामुळे झालेले काय माहिती. जेही आता कलर म्हणजे आता नीळ घातलं त्या निळेचाच पूर्ण कलर होतो माझ्या हाताला, त्यामुळे ग्लव्स घातलेले आहेत. आणि इकडे निळचं पाणी मिक्स केलेलं आहे आणि त्यामध्ये बाबांचे सगळे कपडे पांढरे असतात म्हणजे व्हाईट कलरचे, तर त्यांना थोडं थोडंसं नीळ म्हणजे निळमध्ये बुडवून मी पिळून घेतलेलं आहे. तर याचं जेही नीळ आहे ना ते पूर्ण माझ्या हातात बसत आहे, म्हणून मी ग्लव्स घालून घेतलेले आहेत. आणि जेही कपडे आहेत आता सगळे उलटे करून मी इकडं उन्हाला टाकलेले आहेत. म्हणजे ऊन छान आहे, आता खूप दिवसाच्या नंतर ऊन पडलेलं आहे, सूर्यदेवतांना दर्शन दिलेलं आहे, नाहीतरी खूप दिवस झाले इकडं जोरदार पाऊस आहे, सगळीकडे पाणीच पाणी. आणखीन तुम्ही दारासमोर बघू शकता चिखलच आहे, आणखीन चिखल हडकलेलं नाही किंवा पाणी हडकलेलं नाही. खाली फ्लॉटमध्ये तर खूप सारं पाणी आहे. म्हणजे पाऊस एक 2-4 दिवस तरी थांबला पाहिजे, दररोज पाऊस येतो, आजच ऊन पडलेले खूप दिवसाच्या नंतर. तर सगळे कपडे मी उन्हाला टाकलेले आहेत. आता आलेले आहे मी टिफिन भरण्यासाठी. तर इकडे उपमा दिले, उपमा थोडासा जास्तच बनवलेला होता, तर एका डब्यात उपमा आणि 2 डब्यामध्ये भात दिलेला आहे आणि एका डब्यामध्ये मी वरण दिलेलं आहे. म्हणजे हे 3 डब्याचं टिफिन आहे, तर वेगळा एक डबा दिलेला आहे. तर टिफिनही भरून दिलेलं आहे. दिनेशला म्हटलं की पप्पाला फोन लावते घेऊन जातील, पण म्हणत आहे मम्मी आज ठीक वाटत आहे मला, मी घेऊन जातो. तर तोच जात आहे आणि परत दवाखान्यात दाखवून आलेले आहेत ते, कारण जेवणच करत नाही, खडी बसलेला आहेस पण जेवण करत नाही अजिबात तो, त्यामुळे खूप टेन्शन आलेलं आहे मला. तर झालेलं हे सगळं मॉर्निंगचं यांचं आवरून दिलं. आता बाबांची आंघोळ होत आहे, तोपर्यंत मी भाकरी करून घेते. तो मी म्हणत होता परातीत भाकरी बनवता, मला जमत नाहीत म्हणून मी डायरेक्ट किचन काउंटरवर बनवत असते. तर इकडं तवाई गरम झालेली भाकर टाकलेली आहे, पाणी टाकून पलटून घेऊया. आलट पलट करत भाकर सेकून घेतलेली आहे. अशाच प्रकारे मी सगळ्याच भाकरी करून घेतल्या, पण थोडासा लेट झाला, 9 वाजलेले होते मॉर्निंगचे, सगळं स्वयंपाक करायला मला. त्यानंतर मला देवीची पूजा करायची आहे. फुलंही आणखीन मी आणलेली नाही, फुलं घेऊन येते, हार बनवते आणि मग देवीची पूजा करते. आणि बाबांनी उदानी घेऊन आलेले आहेत काल तुळजापूरहून, खूप छान सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवेन. म्हणजे ऊद घालण्यासाठी जसं तवा वगैरे लोखंडी तवा मी घ्यायचे, बाबा तेच म्हणत आहेत की तुम्ही लोखंडी तव्यामध्ये ऊद घालता, एक उदानीसुद्धा तुम्हाला आणणं होईना, इतकी खरेदी करतो. तर खरंच आहे बाबांचं, उदानी ही पाहिजेच होती, आणलेली खूप छान सुंदर छोटीशी उदानी आहे. तर इकडं बाबांना अगोदर मी जेवायला वाटते, त्यांचं आवरलेले भाकरी बनवून झालेले आहेत. तर इकडं वरण भात, मिक्स भाजी, जवसाची चटणी आणि ज्वारीची गरम गरम भाकर दिलेली आहे. तर हीच आहे आजची जेवण थाळी. तर या तुम्ही सगळेजण जेवण करायला.
तर डब्बा डब्बा सगळा साईडला ठेवलेला आहे, म्हणजे ज्वारीचं पीठ मी साईडला ठेवलं आहे, डब्बा ते काढून घेतलेला होता, साईडला ठेवून दिला. पसारा सगळा आवरलेला आहे. आता मी देवीची पूजा करून घेते. तर हार बनवून घेतलेला आहे अगोदर मी आणि बाबांना तेच म्हणलं की आज कारवाळाची फुलं घेऊन या, म्हणजे कारवाळाची फुलं मला इथे समोर कुठं दिसली नाही शेतात, बाबा कुठेही शोधून घेऊन येतात. तेच म्हणत होते की उद्या घेऊन येतो, आज जे आहे ते पण उद्या घेऊन येतो म्हणत होते. तर इकडे देवांना फुलांना पाणी शिंपलेलं आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, देवीची पूजा करून घेतलेली आहे. आणि जे बाबांनी नवीन उदाणे आलेले ना त्यामध्ये मी कोळसा टाकून थोडंसं म्हणजे कापूर संपलेला आहे, त्यामुळे ना इथं मी काय केलं, एक प्लास्टिकची वाटी होती ती ठेवलेली आहे, तरी पण ते पण व्यवस्थित पेटलेलं नाही. परत मी इथं थोडंसं ठेवलेले कागद वगैरे आणि त्यानं मी ते कोळसा पेटवलेला आहे म्हणजे ऊद घालण्यासाठी. आणि रांगोळी काढून घेतलेली आहे, हलकंसं कलर भरलेला आहे, म्हणजे जास्त रांगोळी काढता येत नाही इथं, म्हणजे तितका स्पेस नाही, थोडीशीच काढलेली आहे. आणि अगोदर मी तुळशीपूजन आणि उंबरापूजन करून आलेले आहे. आता देवीची आरती करून घेऊया. तर या सगळेजण अंबाबाईची आरती करायला. आरती करून झालेली आहे, देवीचे दर्शन घेतलेले आहेत आणि बाबांचंही जेवण झालेलं आहे. तर ताट वगैरे घेऊन येते, म्हणजे काल जे पाणी गरम केलेले भांडे आहेत ते पण तिथंच आहेत, सगळेच घेऊन येते म्हणजे क्लीन करण्यासाठी. आणि कपडे आता परत मला मशीनला लावायचे आहेत, म्हणजे आज 2 वेळा मी मशीन लावलेली आहे. अगोदर बाबांचे सगळे कपडे मी लावलेले होते, परत आता इथे हँगरला जेही कपडे आहेत ते पण मला घ्यायचे आहेत. आणि ही साडी नवीन आहे त्यामुळे मी धुवलेली नाही, स्टोन छान आहे त्याला आणि धुल्याने ते खराब होऊ शकतात, म्हणून मी साडी जी आहे ना अशीच घडी घालून ठेवलेली आहे. म्हणजे अशा साड्यांना दररोज धुल्यानंतर खराब होतात ते, आणि मी जास्त वेळ घातलेली नव्हती, तर इकडं ही साडी मी घडी घालून ठेवलेली आहे अशी. आणि हँगरला तरी खूप सारे कपडे आहेत, तर धुवायला घ्यायचे आहेत मला, म्हणजे काही धुवलेले आहेत काही न धुत आहेत, दिनेचे आहेत, दिनेच्या पप्पांचे आहेत. तर सगळे कपडे मी काढून घेतलेले आहेत, खिशे वगैरे चेक करून घेतले आणि बेल्ट लावलेले असतात सगळे काढून मी ठेवलेले आहेत. दिने झोपलेले इकडे बघू शकता बेडवरती पांघरून घेऊन झोपलेला आहे. आता तरी ताप पण आलेले आहे त्याला, त्याची तब्येत वरचीवर बिघडत आहे, खूप मला घाबरा घाबरं होत आहे. तर अगोदर त्याला दुसऱ्या दवाखान्यात न्यायला म्हणजे न्यावंच लागणार आहे, कमीच होत नाही. म्हणजे मॉर्निंगला काल दवाखान्यात नेलं, आज नेलं, आता उलट जास्त झालेला आहे, ताप तर जास्त आहे आणि जेवणही करत नाही तो, ते खूप मोठं टेन्शन आलेलं आहे. तर कपडे इकडे मशीनला लावलेले आहेत, लिक्विड टाकलेलं आहे, मशीन ऑन केलेले आहे. कपड्याचं काम होत राहील तोपर्यंत मी किचनची भांडी कुंडी आवरून घेते. तर असो ताईनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर दुधाच्या बाटल्या वगैरे मी पोत्यात भरून ठेवलेल्या आहेत आणि आता आलेले आहे किचनमध्ये, बघू शकता किती पसारा झालेला आहे. अगोदर हा पसारा आवरते आणि नंतर मला आता जायचं आहे देवीच्या मंदिरात.